गुरुपौर्णिमा उत्सवात साईबाबांना साई भक्तांनी भरभरून दान दिलंय. वीस ते बावीस जुलै दरम्यान पार पडलेल्या गुरुपौर्णिमा उत्सवात भाविकांनी सव्वा सहा कोटींचे गुरुदक्षिणा साईचरणी अर्पण केली आहे. यात दक्षिणापेटीत दोन कोटी त्रेपन्न लाख, देणगी काउंटरवर एक कोटी एकोणीस लाख तसेच ऑनलाईन देणगी असे एकूण सहा कोटी पंचवीस लाखांचे दान संस्थानला प्राप्त झालंय. याशिवाय आठ लाख रुपयांचे सोने तर दोन लाख सत्तर हजारांची चांदी देखील भाविकांनी दान स्वरूपात दिली आहे. दोन लाखाहून अधिक भाविकांनी उत्सव काळात दर्शनाचा लाभ घेतल्याचं साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितलंय.
saibaba संस्थांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या वर्षीचा गुरुपौर्णिमा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडला. जवळपास दोन लाखापेक्षा जास्त साईभक्तांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी येणारा साईभक्त हा साईबाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान करतो. या तीन दिवसामध्ये जवळपास सहा कोटी पंचवीस लाखाचं दान जे आहे साईभक्तांनी बाबा बाबांच्या झोळीत अर्पण केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये जे आहे ते एक दोन कोटी त्रेपन्न लाख रुपये जमा झालेले आहेत. देणगी काउंटरवर एक कोटी एकोणीस लाख, पी आर ओ सशुल्क पास त्यामध्ये सेहेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपये जमा झालेले आहेत. Cheque D D J online donation जे आहे ते एक कोटी पंच्याण्णव लाखाचं साई भक्तांनी दिलेलं आहे. देणगीसोबतच सोनंसुद्धा जे भक्तांनी अर्पण केलेले आहे त्यामध्ये एकशे बावीस ग्रॅम सोने त्याची किंमत जी आहे ती आठ लाख एकतीस हजार आहे. चार चार किलोची चांदी आहे त्याची किंमत जी आहे दोन लाख सत्तर हजार आहे. असं सहा कोटी पंचवीस पंचवीस लाखाचं दान जे आहे साई भक्तांनी बाबांच्या झोळीमध्ये अर्पण. या कालावधीमध्ये जवळपास एक लाख एक्क्याण्णव हजार साई भक्तांनी साई प्रसादालयामध्ये बाबांच्या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. साईंचं दर्शन झाल्यानंतर दर्शन रांगेमध्ये आपण बुंदी आणि उदीचं वाटप करतो करतो ते एक लाख शहाण्णव हजार साई भक्तांना वाटप झालेलं आहे. साई भक्तांना प्रसाद म्हणून आपण लाडूचं सुद्धा वाटप करतो तर ते तीन लाख चौदा हजार लाडू पाकिटाचं वाटप करण्यात आलेलं आहे. साई भक्त या ठिकाणी जे दान देतात त्याचा उपयोग जो आहे संस्थांच्या वतीने अत्यंत चांगल्या रीतीने केला जातो. साईनाथ हॉस्पिटलला लाखो पेशंटला जे आहे मोफत उपचार दिले जातात. त्याचप्रमाणे साई प्रसादालय आहे, या साई प्रसादालयामध्ये वर्षभरामध्ये जवळपास दोन कोटी साई भक्तांना मोफत प्रसादाचं वाटप केलं जातं. त्याचप्रमाणे संस्थांचं शैक्षणिक संकुल आहे, या शैक्षणिक संकुलामध्ये ज्युनियर के जीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत सहा हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना जे आहे ते शिक्षण दिलं जातं.
या यासोबतच जे आहे देशामध्ये राज्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर संस्थांच्या वतीने मदत केली जाते. या ठिकाणी जे साईभक्त दर्शनासाठी येतात त्या साईभक्तांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा प्रयत्नसुद्धा संस्थांकडून नियमितपणे केला जातो.